हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे की aariwork आपण जेव्हा करतो, आपल्या स्लीव्सवरती, नेकवरती आपण डिझाईन करतो, तर ती रिमूव्ह कशी करायची. आपण ग्लास मार्किंगने तर डिझाईन काढतो, काही काही वेळेस डिझाईन वगैरे सगळं व्यवस्थित येतं, फक्त जे आकार आहेत ते आकार देखील चुकतात. तर ते रिमूव्ह कसे करायचं ह्याच्यासाठी मी जो आजचा व्हिडिओ आहे तो घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी तुम्हाला सांगते की माझं यूट्यूबला Monika creations म्हणून एक चॅनल आहे. ज्यांनी कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा, लाईक करा. आणि दुसरं म्हणजे माझं इंस्टाग्रामवरती देखील Monika creations म्हणून चॅनल आहे. जर तुम्हाला तिथे देखील माझे व्हिडिओ पाहायचे असतील वेगवेगळे aariworkचे वगैरे, तर तुम्ही तिथे देखील जाऊन बघू शकता. तर आता इथे मी ग्लास मार्किंग पेन्सिल घेतलेली आहे आणि डव शॅम्पू घेतलेला आहे आणि कापूस पण घेतलेला आहे आणि एका काचेच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर आता इथे मी ग्लास मार्किंगच्या मदतीने वेगवेगळे आकार जे आहेत ते आखून घेते. तर अशा पद्धतीने मी आता जे आकार आहेत ते आखून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला हे रिमूव्ह कसे करायचे हे दाखवते. तर आता इथं मी डव जो शॅम्पू घेतलेला आहे तो मी आता इथं पाण्यामध्ये घालणार आहे. तुमचं जेवढं काही चुकलेलं असेल, म्हणजे जेवढं तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तेवढं तुम्ही त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही जो आपला शॅम्पू आहे तो घ्यायचा आहे आणि तुम्ही कशाच्याही मदतीने ते ढवळून घ्यायचं आहे. आता मी इथं चिमटा घेतला आहे, मी चिमट्याच्या मदतीने ढवळून घेते आहे. तर आता आपल्याला रिमूव्ह करण्यासाठी कापूस लागणार आहे. तर मी इथं आता कापूस जो आहे तो पाण्यामध्ये डीप करून घेते. पाण्यामध्ये डीप करून घेतल्याच्या नंतर मी आपलं जिथे काही चुकलेलं असेल, जे काही आपल्याला रिमूव्ह करायचं असेल त्याच्यावरती मी अलगद असं स्क्रब करून घेणार आहे. फार रगडायचं नाही, नाहीतर आपले जो रिंगला क्लॉथ लावलेला आहे, जो रिंगला कपडा लावलेला आहे तो कपडा निघेल. त्याच्यामुळे अलगद, एकदम अलगद पद्धतीने आपण स्क्रब करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी स्क्रब करतेय. आणि हे केल्याच्या नंतर ना आपलं जे कपडा आहे तो सुकू द्यायचा आहे फॅन खाली. सुकल्याच्या नंतर ना एकदम छान पहिला जसा आपला कपडा होता अगदी तसाच होणार आहे. आणि सगळे जे डाग आहेत आपले ग्लास मार्किंग पेन्सिलचे ते देखील पटकन निघून जातात. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने एका मिनिटाच्या आतमध्ये मी रिमूव्ह केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील करा, एकदम सोपी मेथड आहे. आणि शॅम्पू हा तर सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतोच. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी कशा पद्धतीने रिमूव्ह करतेय. इतकी इझी आणि सिंपल टेक्निक आहे. बघा, तुम्ही बघू शकताय एकदम सगळं रिमूव्ह झालेलं आहे. आता हे ओलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसतही नसेल. मी सुकल्याच्या नंतरनं तुम्हाला दाखवते की एकदम सगळं जे लिहिलेलं आहे ते सगळं रिमूव्ह झालेलं आहे ते.
बघू शकताय तुम्ही. आता मी ह्याला थोड्या वेळ फॅनखाली सुकण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ते सुकलंय. सुकल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय की हे पहिलं आपलं जसं प्लेन क्लॉथ होतं, प्लेन कापड होतं आपलं, तसंच झालेलं आहे. किती छान पहिल्यासारखं एकदम क्लिअर दिसतंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.